नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्वागत. बघा मित्रांनो, आपण आहोत कोकणातल्या गावी आणि आपल्या शेतामध्ये आपण आलो आहोत. बघा आपल्या शेतातलं घर आहे बघा इकडे. आणि बघा पूर्ण आपलं शेत आहे इकडे. कुंपण आपण नवीन यावर्षी घातले आहे बघा, पाहू शकतो आपण मित्रांनो. बघा इकडे सर्व माणसं देखील आलेले आहेत. बघा मित्रांनो, आपण आता शेतामध्ये आहोत आणि मित्रांनो आता बघा पावसाळा जवळ आलेला आहे. जून महिना सुरू झालेला आहे बघा. आज तारीख आहे तीन जून. आणि मित्रांनो मे महिन्याची पंचवीस तारीख आली की रोहिणी नक्षत्र सुरू होतो आणि शेतकरी मग पेरणीला सुरुवात करतात. पाऊस पडतो, कधी लवकर पडतो, कधी उशिरा पडतो, परंतु पंचवीस तारखेनंतर आहे ना शेतकरी आपल्या शेतामध्ये पेरणीला सुरुवात करत असतात. आणि पारंपरिक पद्धतीने पेरणीची जी सुरुवात असते ती आपल्या कोकणामध्ये होत असते, पंचवीस तारखेनंतर होत असते. तर मित्रांनो आमच्या देखील शेतामध्ये पेरणी ही मागच्या गुरुवारी सुरुवात झाली होती. आणि बघा आपण पाहू शकतो दाढी पेरलेले आहेत सर्व, जे आहे तरवे बघा पाहू शकतो आपण सर्व पेरलेले आहेत बघा. तिकडे पण त्या साईडला पण पेरलेले आहेत, त्यानंतर बुरजाच्या तिकडे पण पेरलेले बघा. हे बघा आपण पाहू शकतो हे पेरलेले आहेत. तर मित्रांनो हे जी पेरणी आहे ती आपली झालेली आहे आणि ह्या पेरणीचा व्हिडिओ आता आपण अपलोड करणार. बघा पाहणार आहोत कशा प्रकारे आमच्या शेतामध्ये पारंपरिक पद्धतीने पेरणी केली गेली. बैल आमचे आणले होते ह्यावर्षी, आमचे नवीन बैल होते पण थोडे मस्ती केली त्यांनी, तरीसुद्धा माणसाने कशाप्रकारे पेरणीला सुरुवात केली. त्यानंतर नांगर धरला गेला, त्यानंतर शेतामध्ये आमच्या बबल्या देखील आला होता, त्याने कशाप्रकारे काम केलं आणि नंतर जेवण करून शेतामध्ये बैल सोडले, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तुम्ही पहा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कशाप्रकारे आमच्या शेतातली पेरणी. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ सुरू लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या नोट व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर चला पाहूया कशा प्रकारे आमच्या शेतामध्ये पेरणी केली गेली ते. तर चला पाहूया. बघा मित्रांनो आता आम्ही आपल्या परसदारामध्ये आहोत. बघा इकडे आमचा गुरांचा गोठा आहे आणि बघा सकाळची बघा
कुंडा खातील बाई,
चल पुढे हो.
छान असे सकाळ झालेली आहे आणि पाखर सुद्धा ओरडत आहे बघा. आणि इथं इकडे आपल्या नांगरण्यासाठी बैलांची बघा तयारी चालू आहे, बैलांना पाणी भरायचं काम चालू आहे. पाहू शकतो आपण बघा नांगराला जाण्याआधी बैलांना इकडे घरातली माणसं पाणी पाजून घेत आहेत.
कुंड खातील बाई.
लाईट करा.
चल पिलं सोन्या.
ऐ बाबू तू चल बाई. लो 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 लो
ये पाणी P low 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 low
low low low.
चल नांगरा जायचं आहे, पाणी पिया.
या म्हणजे
तुला पाहिजे
कधी आहे मग त्याला सवय आहे ना, यांना नको.
तो पिये.
आपण काय त्याला पण भूक लागली. तो
मला नाही याला ना पाणी.
खाण्यापिण्याला आहे.
हम्म.
पाणी पण सांगतो आहे. बरोबर ना?
चल, तू पाणी देऊन तू तू राहा मजबूत. त्याला आता वाटतंय मलाच सोडता हात.
हम्म.
हा, तेव्हा तो पाणी पिऊन तयार होत आहे बघा.
हम्म.
मग
त्याला माहिती आहे.
झाला.
या तिला घे, या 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 तिला घे. हा, चल पुढं. हो, बरं.
किती ना होता?
बरं, हो हो हो. बरं, हो. या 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 तिला घे, या.
बाबूला हाकलाय सांगा.
भाऊ, हाकल.
हाकल हाकल.
भाऊ, काठी घे धर, काठी घे धर, हाकल.
या.
हा बघ, नखरं करताय आता ते.
हाकल.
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 घेतला सगळं? रेडी?
पाय तुझं नंबर
हो, बरं. चल चल पुढं रे राजा, पुढं चल, पुढं चल, नांगरा जायचं आता.
या.
चल या.
राजा.
चला चला.
हम्म.
चल चल पुढं चालेल.
चल.
येत आहे.
हम्म, येत आहे, चला.
पायात नको दोरी करू, एवढी करू नको लांब.
आम्ही आमच्या पाठीकडे
हो, येत आहे अर्ध्या शेताने.
या या.
दौडी ये. आम्ही जातो.
या या या, पाठी या, इथं.
चल.
या या.
पायात नाही बोलू घेतला तर. चल.
सगळे आता पुरा जातात. काय काय?
या या या, तिला
अरे, तुम्ही इकडे घेतला?
बरं.
काय ह्याला ह्याला बरोबर घेतलाय.
याच्या कानावर घे.
आम्ही ह्याला बरोबर घेतलंय ना?
हम्म.
बरं, जरा बोलून घे. चल
चल निखिल.
या तिला, या या.
हा, चल, मी आता येता पाठवतो ना.
लिंबू पडली तुझी.
काय
बाबू, तू माझ्यासोबत थांब ये. नको, आजीला धावू येईल तो.
बघा मित्रांनो, आता आपले बैल आपल्या शेतामध्ये आणलेले आहेत बघा. पहिलीच वेळ असल्यामुळे थोडे मस्ती करतात बघा, पाहू शकतो आपण. उन्हाळ होते आता, उन्हाळाभर, त्यामुळे थोडे मस्ती करतायत.
मम्मा.
इकडे आता बघूया कशा प्रकारे चालणार आहेत ते, कारण हा बैल नवीन आहे आपला.
पेप्सी दे, पेप्सी. आजी, आजी पण पेप्सी दे ना.
बरं.
हो हो.
बरं.
बरा.
पेप्सी दे ना.
बरं.
सोडले आहे
बरं.
शिंगावर घ्या.
जावडीला
हम्म हम्म
हम्म.
मास्ती पण आहे.
हम्म.
ये बाबा, बस चालू झाला येस नाही तू.
थांब, झाली सुरुवात.
हं? हं. फुलकेपणा करायचा आहे. हो बरं.
थांब,
हे बघ चालतात कसं तर बघ.
नांगर बांधून घेता ना. हो बरं. हो, ये खाली ये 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 हट.
वाडा ये खाली.
खाली खाली ये खाली खाली.
औरा हो.
हो बरं. हो हो हो.
हो.
कारण झाली समाधी पाहिजे, दोन एकदम धक्का बिक्का मारायचे.
हम्म
हम्म.
दे सगळी नाही मग ते लुटून टाकायचं.
हम्म. ते खाली झाली आहे हा.
हो हो
सांभाळा.
बघा मित्रांनो, आपण पाहतोय की आता नांगर जोडण्याचं काम चालू आहे. बघा, जे बैलांच्या खांद्यावर टाकलं त्याला जोकाड म्हणतात आणि जे आता पप्पा बांधतायत त्यांना इसाड म्हणतात. मित्रांनो, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये कमेंट सांगा आम्हाला. तुमच्या भागामध्ये काही असेच बैलांनी जर नांगरणी केलं असेल तर आमच्या भागामध्ये जोकाड आणि इसाड म्हणतात.
बरं. हो हो
तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा नक्की. बघा, आपण पाहतोय कशा प्रकारे नांगर बांधण्याचं काम चालू आहे.
बरं.
आला.
बघा मित्रांनो, पाहू शकतो आपण नांगर बांधून झालेला आहे आता. आणि बघा, आज आपली प-, पेरणी सुरुवात आहे, त्यामुळे बघा जो नारळ आहे तो दिला जातोय. बघा, जिथे आपले शेत असतो त्या ते शेतातील जी देवता असते, ज्या रानातील देवता असते त्याला नारळ दिला जातो आणि आपला पेरणीचा शुभारंभ असेल तो आपण नारळ वाढून करत असतो.
झोपडा
बघा, आता आपण बैलांच्या जोकाडवरती बघा नारळ फोडणार आहेत आणि इथून आपल्या पेरणीच्या शेतीच्या कामाला सुरुवात होणार आहे.
दोघांच्या आवाज बैरी बदला करता सुरुवातीला.
बैल चांगला नांगरून घे,
जेणेकरून या शेतामध्ये काम करताना कोणत्याही प्रकारची बैलांना असेल किंवा माणसांना असेल कोणत्याही प्रकारची त्रास होऊ नये यासाठी तेथील जागेवर हा नारळ दिला जातो आणि ही कोकणातील परंपरा आहे.
बैलांना चांगला रुजून घे.
आपण पाहू शकतो कशा प्रकारे पारंपारिक पद्धतीने आमच्या शेतात देखील आज पेरणीला सुरुवात होते ते पाहू शकतो आपण. बघा मित्रांनो, तुमच्याकडे जर कसं होत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कशा प्रकारे तुमच्याकडे सुरुवात केली जाते ती.
उडवा चार तिकडे, तिकडे तिकडे उडवा चार, सात उडवा सात.
आता मला खोबरा बाबा आजी, तो खोबरा बाई ना यांना.
हम्म. त्या त्यात ठेवा वाईट खोबरा.
बघा मित्रांनो, आता ना नांगर वगैरे फोडून झालेला आहे आणि बघा आता पेरायला सुरुवात होत आहे. बघा भात आपण पेरणार आहोत. जे बियाणे आहे ते आता बघा मम्मी काढून घेते टोपामध्ये आणि आता पेरणीला सुरुवात करते. बघा जे आपल्याला कोणत्या प्रकारचं बियाणं या शेतामध्ये आपल्याला लावायचं आहे त्याचं हे बघा बी आणलेलं आहे आणि आता पेरणी सुरुवात होते. पाहू शकतो आपण मम्मी बघा पेरते. इथे देखील बघा ठेवला जातोय बी थोडं बांधावरती आणि आता इकडून पेरायला सुरुवात करणार आहेत.
हो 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 सर बायची हो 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 ये मांग हो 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 ये मांग हो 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 पुढं असा पुढं असा हो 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 ये इकडं हो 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 हट पुढे लोलून लोलून हट हट
तुला का दाणं जमवला दाणं म्हणलं जमवला
जा बाबू, या आता, ये आता ये.
हट चालत चल हट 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 पुढं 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 बाहेर हो पुढे हट हो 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 पायशी हो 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 राजा नाही चल वा सरळ चाल पुढं असा कोण पुढं असा फार हट
आला.
नाही
काय इकडे हो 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 सर पायशी हो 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 इकडे ते पायशी हो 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 लांब गेला इकडे हो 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 हट
पायाला गेलं इलेत मारते.
वा चला
मला म्हणतं पायाला इलेत मारतील. ये आता, ये ये आता ये.
वा चला चल बा चल
इथे राहू का?
हा
हम्म, राहा.
इथं गुरा कुठे येते?
हा हो पुढे
ते आता लांब गेले ते घे.
हो पुढे पुढे का अरे हो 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 पायशी हो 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 हट
बाण कुठं उकरतस?
वा चला
बाबा खाली कुदल.
अरे बालक पण नाच येतो.
एवढा येतात पुढे
खाली खाली पण रेती बोलतात.
हट पुढे असा
ये माझ्या पाठीशी.
पुढे वा हो पुढे हो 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 बघ जादा मुंडीवर होईल पुढे असा हो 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 काय हो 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 हट आम पण चालत नाही ना आडमार ते माणूस धडपड
चला.
हम्म
धडपड धडपड पुढे
बाबू तिकडं कुदल,
हट बाबा हट हो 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 पुढे असा
ये तिकडं कुदल आजीच्या पुढ्यात.
कोण येत आहे? नको नको, इथनं कोण येत आहे?
हट हो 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 हट हट बाकी हो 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 हट
बैल येत आहे.
इथे ये, इथे आमच्या बाजूला ये. ये आमच्या लाईनीत ये. इथं कुठं इथं कुठं इथं कुठं.
हट चल सरळ पुढे मागं मागं नको पुढे असा बाहेर पडतात काय इकडं हो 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 सर बाकी हो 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 लांब गेला इकडं हो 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 पुढं असा
नाही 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 मारणार नाही. म्हातारा आहे भारताचा, म्हातारा काय मारणार आहे?
पुढे
बघ किती कुदल बापू. तर मी इथं
सरळ सरळ हो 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 राजा ये मागं हो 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 हट ये इकडं हो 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 बाकी हो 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 मागे ये चला
किती पहिलं
वा चला बा
राजे.
तर बघा मित्रांनो, आता जेवण नांगरून झालेलं आहे बघा, पेरून आपलं. आणि बघा आता जेवायला इकडे माणसं बसलेले आहेत बघा. आपण पाहू शकतो शेतामधील खोप आणि खोपामध्ये जेवणाची मजा जी आहे ते वेगळीच आहे बघा. आमचा बबल्या देखील जेवायला बसलेला आहे बघा. जेवण कोकणातील शेतामधील बघा पाहू शकतो आपण. आणि त्याच्यामध्ये आंबा, कोकणचा राजा रत्नागिरी हापूस बघा जेवणामध्ये आहे, आपण पाहू शकतो. शेतामध्ये जी जेवणाची मजा आहे ती वेगळीच असते. आपली सर्व माणसं बघा जेवायला बसलेली आहेत आता. आणि आता जेवण झाल्यानंतर आपले बैल सोडणार आहेत मित्रांनो. आपली पेरणी झालेली आहे, ती थोडीशी आपले होतं शेत आपण पेरून घेतलेलं आहे. सकाळी आपण बैल धरले होते आणि आता बघा जेवायला बसतात माणसं सर्व जेवायला.
सुपात दे रे, सुपात देव बघी बघी देव.
आता कुठे कुठे कुठे?
हा कुसू देव. ये.
तर बघा मित्रांनो, आपण पाहिलं की कशा प्रकारे आमच्या शेतामध्ये नांगर धरला गेला होता. जेव्हा पेरणी सुरुवात केली जाते, शेतीला सुरुवात केली जाते, त्यावेळी नांगर शेती जे जागेचं देवता असतात, रानातील देवता, नारळ देखील वाढवला जातो. बघा आपण जो पाहिला नारळ कशा प्रकारे वाढवला गेला. त्याचप्रमाणे बैलांना देखील आमचा बैल थोडा नवीन होता, मस्ती करत होता, त्याच्यामुळे पहिल्यांदा दुसरे बैल धरले होते, नंतर दुसरे बैल धरले. आपण पाहिलं कशा प्रकारे नांगरणी देखील केली. त्याचप्रमाणे आमचा बबल्या देखील आला होता शेतामध्ये, ते देखील आपण पाहिलं. त्यानंतर शेतातील जेवण, शेतातील जेवण देखील खूप चविष्ट असं, खूप मजा येते जेवणाला, ते देखील आपण पाहिलं मित्रांनो. आणि बघा आपण या व्हिडिओ एकंदरीत व्हिडिओमध्ये पारंपारिक पद्धतीने कशा प्रकारे बैलांचे नांगर धरून पेरणी केली जाते हे पाहिलं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्याकडे कशाने नांगर केले जाते, शेती होते की नाही ते देखील सांगा. पेरणी कशाने केली जाते, ट्रॅक्टरने केली जाते की नांगराने केली जाते ते देखील सांगा, जर शेती होत असेल तर. तर मित्रांनो थांबूया इथे आणि लवकरच भेटू अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. हा पूर्ण बघा आपला शेप आहे, शेत आहे. चला काळजी घ्या.